कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही, खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय गडचिरोलीच्या वतीनं गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी शाळेमध्ये मनुष्यबळ पुरवठा करण्यासाठी मुकुंद जोशी यांना निविदेनुसार पत्रकार स्वयंसहाय्यता बचत गटाला काम देण्यात आले. त्यात सफाई कामगार, शिपाई, चौकीदार आणि इतर पदांची भरती करण्यात आली. परंतु नियुक्ती केल्यानंतर मुकुंद जोशी यांनी करारानुसार कंत्राटी कर्मचाऱ्यांचं वेतन दिलं नसल्यानं शेकडो कंत्राटी पद्धतीनं काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली असल्याचा आरोप संतोष तलांडे यांनी केलाय. मुकुंद जोशी यांनी स्वयंसहाय्यता बचत गटाच्या माध्यमातून कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आर्थिक शोषण केले. करारानुसार त्यांचे वेतनही बँक खात्यात जमा केलं नाही. यांसारख्या अनेक मागण्या घेऊन संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना अनेकदा निवेदन देण्यात आले. मात्र एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी हेतू पुरस्पर डोळेझाक करून कंत्राटी कर्मचाऱ्यांवर फार मोठा अन्याय केलाय. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत सुरू असलेल्या गायीसारख्या योजनेचा भोंगळ कारभार दिवसेंदिवस चव्हाट्यावर येत असून मुकुंद जोशी यांच्या कंत्राटासही महाघोटाळा उजेडात येतोय. मुकुंद जोशी यांच्या आरोग्य विभागातील सर्व कंत्राटाची सखोल चौकशी करून तात्काळ गुन्हा दाखल करावा अशा आशयाचं पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, विभागीय आयुक्त नागपूर विभाग नागपूर, जिल्हाधिकारी गडचिरोली, जिल्हा पोलीस अधीक्षक गडचिरोली, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी यांना दिलंय. परंतु अजूनही करारानुसार कंत्राटी कर्मचाऱ्यांचं वेतन दिलं नसल्यानं सर्वत्र असंतोषाचं वातावरण निर्माण झालंय. अशा परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन गडचिरोली जिल्हा प्रशासनानं तातडीने चौकशीचे आदेश देऊन उचित कारवाई करावी आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन मिळवून द्यावे. अन्यथा शेकडो कंत्राटी पद्धतीनं काम करत असलेले कर्मचारी शासनाच्या प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करेल यात शंका नाही. मुकुंद जोशी यांनी पत्रकार स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी मनुष्यबळ पुरवठा करण्यासाठी कंत्राट घेतला असून त्यांच्या सर्व कंत्राटी कामाची सखोल रीतसर चौकशी करावी अशी मागणी करण्यात येते आहे. गडचिरोली जिल्हा प्रशासनानं मुकुंद जोशी यांना पत्रकार स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून कंत्राटी पद्धतीनं केलेल्या कामाची सखोल चौकशी करून कंत्राटी पद्धतीनं काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांवरील अन्याय, आर्थिक शोषण पंधरा दिवसात थांबवलं नाही तर झालेल्या अन्यायाच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येणार असल्याचं मतही कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलंय. या संदर्भात जिल्हा प्रशासन आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी किती गांभीर्यानं कारवाई करतात याकडे गडचिरोली जिल्हावासियांचं लक्ष वेधलंय. गडचिरोली जिल्हा हा नक्षलग्रस्त, मागास, आदिवासी बहुल, नक्षलग्रस्त, उद्योग विरहित असल्यानं जिल्ह्यातील आदिवासी युवक आणि युवतींना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन करोडो रुपये खर्च करत आहे. मात्र मुकुंद जोशी सारख्या दलाल, असंवेदनशील, भ्रष्ट कंत्राटदारांनी आदिवासी कंत्राटी कर्मचाऱ्यांचे लाखो रुपये हडप केलेत. यात प्रकल्प अधिकाऱ्याचा फार मोठा हिस्सा असावा अशी शंका व्यक्त केली जाते. मुकुंद जोशी यांनी पत्रकार स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून शेकडो आदिवासी कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आर्थिक शोषण केल्याप्रकरणी तसेच मानसिक त्रास दिला असल्यानं अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात येते आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी चक्रधर मेश्राम, नाशिक.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.